नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या चॅनलची तिसरी मुलाखत करणार आहोत, अर्थात पॉडकास्ट. आता पहिली जी मुलाखत आहे ती आपण या चॅनलवर जाऊन बघू शकता, ती आहे माझे गुरु आणि संगमेश्वर शंकराचार्य मठाचे मठाधिपती स्वामी सत्यानंद महाराज. दुसरी जी मुलाखत घेतली होती आपण ती कपिल सरांची घेतली होती, एक विद्यार्थी शिक्षक म्हणून. आणि तिसरी जी मुलाखत आहे ती आपण ब्रह्मकुमारी संस्थेला वाहून घेतलेल्या आणि त्या कार्यासाठी आपलं तन मन धन आत्मा अर्पण केलेल्या या परिसरातील विदर्भाच्या अनसिंग परिसरातील सर्वांच्या लाडक्या दिदी Bhagirathi didi यांची मुलाखत आपण घेणार आहोत. तर दिदींचा थोडक्यात परिचय मी त्यांना विचारतो की दिदी, तुमचा थोडासा आमच्या प्रेक्षकांना परिचय द्या. हा बोला.
om shanti. जसा परिचय म्हणजे आम्हाला तर दिदी म्हणूनच ओळखतात, ब्रह्मकुमारी म्हणून.
हम्म.
आणि जसा या विदर्भामध्ये जे आपलं वाशिम तालुक्यामधलं जे अनसिंग गाव आहे, हे एक ब्रह्मकुमारी विद्यालयाची एक शाखा आहे. तर इथे आम्ही चौदा वर्षापासून इथे सेवा देत आहोत.
ओके. तर आमच्या प्रेक्षकांना हे जाणून घ्यायचं आहे की ब्रह्मकुमारीज म्हणजे नेमकं काय, ब्रह्मकुमारीज काय आहे किंवा त्याची सुरुवात कुठून झाली, याची स्थापना कोणी केली?
ब्रह्मकुमारीज म्हणजे हे एक बघा विद्यालय आहे. जसे अनेक शाखा आहेत, विद्यालय आहेत, तसं हे एक विद्यालय आहे, प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय.
हम्म. हा
हे विश्व लेवलवर हे विद्यालय सेवा करत आहे. जनजागृती, आत्म्यांमध्ये शांती, सुख, प्रेम आणि परमात्मा प्राप्तीसाठी हे या ह्या विद्यालयाचं कार्य चालू आहे.
हम्म. ओके. याची सुरुवात कुठून झाली, कोणी केली, काय?
याची सुरुवात तशी सिंध हैदराबाद कराचीमध्ये दादा लेखराज कृपलानी यांच्यापासून ही सुरुवात झालेली आहे एकूण एकोणीसशे छत्तीस मध्ये,
सिंध प्रांतामध्ये, म्हणजे भारत स्वातंत्र्यापूर्वी.
भारत स्वातंत्र्यापूर्वी.
अच्छा, हे जे दादा काय बोलले तुम्ही,
दादा लेखराज कृपलानी
कृपलानी, हे कोण होते?
सिंधी होते, हे फार ईश्वर भक्ती भक्ती होती फार, आणि ईश्वराचे या जी आपली श्रीमद भगवद्गीता आहे त्याचे फार अभ्यासक होते.
ओके. हा. अच्छा.
आणि ईश्वर प्राप्तीसाठी त्यांनी आपल्या जीवनामध्ये एकूण बारा गुरु केले.
हम्म. ओके. हा, मग पुढे काय झालं त्याच्यामध्ये?
तसं मग छत्तीस मध्ये जेव्हा परमात्म्याची परका एक प्रवेश झाला आहे, जसं ज्याला आपण अवतरण म्हणतो परमात्म्याचं, की दादा लेखराज ज्यांचा आपण फोटो बघत आहोत, त्यांच्या तनामध्ये परमात्म्याने प्रवेश केला आणि हे ज्ञानाची सुरुवात केली.
हा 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 ओके. म्हणजे हे हेच ते कृपलानी महाराज आहेत ज्यांना आपण प्रजापिता ब्रह्मा असं अशा अशा ब्रह्मा बाबा या नावाने ब्रह्मकुमारीमध्ये त्यांना ओळखतात.
हेच ते कृपलानी ब्रह्मा बाबा, ब्रह्मा बाबा म्हणतो आपण.
तर आता मला हे विचारायचं आहे की ब्रह्मकुमारी विश्वविद्यालय या संस्थेचा नेमका उद्देश काय आहे, स्थापनेचा उद्देश? आणि विशेष गोष्ट अशी आहे की दुसरे जे शंकराचार्य पंथ आहेत, नवनाथ पंथ आहेत, इतर आखाडे आहेत किंवा अवघड बाबा आहे किंवा इतर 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 जे काही आहेत त्याच्यामध्ये पुरुषांनी संन्यास घेण्याची पद्धत आहे, त्यामध्येही ठराविक वर्ण आणि इतर गोष्टी आहेत. तर हे ब्रह्मकुमारीचं वैशिष्ट्य आहे की इथे स्त्री संन्यास घेते आहे. तर ते ही ही कल्पना कशी आली किंवा याचा उद्देश काय?
बघा, तसं असं कुठल्याही शास्त्रामध्ये बंधन नाही आहे, स्त्री सुद्धा संन्यास घेऊ शकते.
हा, संन्यास घेऊ शकतो, बरोबर आहे.
आपण मीराचं सुद्धा उदाहरण बघत आहोत.
हो,
एका महाराजाची राजकुमारी होती, एका राजाची राज म्हणजे राणी होती, तरी सुद्धा तिने श्रीकृष्णाच्या भक्तीमध्ये आपल्या जीवनाला समर्पण केलं, संन्यास घेतला आहे.
हा, हम्म हम्म
तर ब्रह्माकुमारीमध्ये हे भगिनी जे हे कार्य करत आहेत ते एक परमात्म्याचं बघा एक उद्देश आहे.
हम्म
जसं म्हटलं जातं बघा की स्त्री ही नरकाचा द्वार आहे, परंतु परमपिता परमात्म्याने ब्रह्माद्वारे आम्हाला सांगितलं आहे की स्त्री ही स्वर्गाचा द्वार आहे.
हम्म हम्म अगदी बरोबर आहे.
हा, कारण स्त्रीद्वारे समाजाचं, जगाचं आपण परिवर्तन करू शकतो.
हम्म
आणि राहिला प्रश्न स्त्री का आहे, है ना, स्त्री विद्यालयाचं जे कार्य आहे ही या संस्थेला भगिनी संस्था सुद्धा म्हणतात, कारण संपूर्ण कार्य विद्यालयाचं ब्रह्मकुमारी भगिनीच पाहतात, माता भगिनी.
हम्म हम्म
तसं तुमच्यासारखे भाऊ सुद्धा बहिणी सुद्धा आहे सहयोगी, परंतु विद्यालयाचं नावच आहे प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय.
हम्म
म्हणजे ब्रह्माकुमारी भगिनीद्वारे हे कार्य. मग स्त्रीच का, तुमचा प्रश्न आहे?
हा हा,
कारण स्त्रीमध्ये त्याग, तपस्या, करुणा, स्नेह, प्रेम ह्या सगळ्या भावना असतात, म्हणून परमात्म्याने स्त्रीलाच निमित्त बनवलं आहे.
ओके. मग याच्यामध्ये पुरुषांना संन्यास दिला जात नाही का?
हो, पुरुष सुद्धा असतात तुमच्यासारखे राजयोगी भाऊ, ज्यांना ब्रह्माकुमार म्हणतात.
अच्छा, ब्रह्मकुमार,
आम्ही भगिनी आम्हाला ब्रह्माकुमारी म्हणतात.
ओके.
आणि जे तुमच्यासारखे जे पुरुष असतात, जे राजयोगी जीवन ब्रह्मचार्य जीवनाचं जे आपल्या जीवनामध्ये धारण करतात, तर त्यांना ते सुद्धा संन्यास घेऊ शकतात, त्यांना ब्रह्माकुमार म्हणतात.
हा हा, हम्म. अनुसरण करतात. हा, ओके. म्हणजे इथे ही जी मिसकन्सेप्शन आहे लोकांच्या मनामध्ये की इथं फक्त आणि फक्त स्त्रियांना संन्यास दिला जातो, पुरुषांना दिला जात नाही, तर ते तसं नाहीये. पुरुषही यामध्ये येऊन ब्रह्मकुमार होऊ शकतात, परंतु त्यांना त्या महिलांप्रमाणे त्याग करावा लागेल. दिदीने हेही सांगितलं की स्त्री, एका ग्रंथामध्ये असा उल्लेख आहे की स्त्री ही नरकाचा द्वार आहे, परंतु दुसरे अनेक ग्रंथ आहेत जे स्त्रीला स्वर्गाचा द्वार म्हणतात. आपल्या संस्कृत श्लोकामध्ये सांगितलेलं आहे की यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता, जिथे नारीची पूजा होते, त्या भागामध्ये पूजा होते, त्या घरामध्ये पूजा होते, तिथं देवतांचा सदैव वास असतो, तिथे शुभ फळ ईश्वर पोहोचवत असतो.
तर पुढचा माझा असा प्रश्न आहे की या माध्यमातून जो शिकवला जातो तो राजयोग शिकवला जातो, तर राजयोग म्हणजे काय, ही याची व्याख्या परिभाषा काय आहे नेमकी? राजयोग म्हणजे काय, त्याच्यामध्ये नेमकं काय असते राजयोग?
बघा, जसे तुम्ही अनेक योग बघितले आहेत, ऐकले आहेत है ना, बुद्धियोग आहे, भक्तियोग आहे, संन्यास योग आहे, पतंजली योग आहे, आणि आता जो प्रसिद्ध झालेला आहे भारताचा तसा प्राचीन आहे है ना, त्याला हटयोग सुद्धा म्हणतात.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ब्रह्माकुमारी विद्यालयामध्ये जो शिकवला जातो त्याला राजयोग म्हणतात.
हम्म. हम्म.
राजयोग म्हणजे परमात्माच्या सोबत आपल्या बुद्धीचं कनेक्शन लावणे. राजा म्हणजे आत्मा, आपण राजा हो, आणि योगाद्वारे आपल्या मन बुद्धीवर आपण नियंत्रण करून मन बुद्धी एकाग्र करून परमात्म्यासोबत बुद्धीचं कनेक्शन लावणं, त्याला आम्ही राजयोग म्हणतो.
हा. हम्म. अच्छा.
जो भारताचा प्राचीन योग आहे त्याला राजयोग म्हणतो.
हा.
इथे राजयोग म्हणजे आत्मा आणि परमात्म्याचं मिलन.
ओके. हा. थोडक्यात साक्षात्कार होणे असा असा त्याचा अर्थ आहे, किंवा आत्मज्ञानी होणे. परंतु त्याला इथे इथे जी कॉन्सेप्ट वापरलेली आहे ती राजयोग आहे. ठीक आहे. पुढचा दिदी महत्वाचा प्रश्न आहे माझा तुमच्या वैयक्तिक आयुष्यासंबंधी, की तुम्हाला का वाटलं की आपण म्हणजे संसार करू नये किंवा मुलं बाळ हा सगळा जो गोतावळा आहे इतर महिलांप्रमाणे तुमच्या सोबत ज्या शाळेमध्ये शिकत असतील त्या मुलींप्रमाणे आपण तसं कर न करता हा रस्ता निवडावा? कारण संन्यास घेणे हे जगातलं सगळ्यात मोठं धाडस आहे. तुम्ही तुम्ही चंद्रावर उडी खाऊ शकता किंवा आकाशातून उडी खाऊ शकता, पॅराग्लायडिंग करू शकता, स्कुबा डायव्हिंग करू शकता, ही धाडसं नाहीयेत. संन्यास हे जगातलं सगळ्यात मोठं धाडस आहे, कारण याच्यामध्ये आपल्याला स्वतःला बाजूला करावं लागतं. मग हे धाडस तुम्ही का केलं? म्हणजे का का तुम्हाला असं वाटलं की मी लग्न किंवा विवाह या भानगडीत न पडता इकडे मी वाहून घेईल स्वतःला, असं का वाटलं?
कसं आहे बघा, परमात्म्याने हे एक कार्य दिलं आहे आणि या कार्याला आम्ही स्व स्वतःहून या कार्यामध्ये स्वतःला वाहून घेतलं आहे. आणि संन्यास घेण्यासाठी एक मार्गदर्शक म्हणजे असं आहे की आमच्या परिवारामध्ये ब्रह्मकुमारी विद्यालयाचं ज्ञान ऐकतात, आत्मसात करतात.
अच्छा.
आई वडील आई वडील हे ज्ञान ऐकत होते आणि छोटेसेच होते मी चौथ्या वर्गाला.
तुमच्या आई वडील आई वडील हा हा हा
जसं जेव्हा आमच्याकडे आमच्या गावी शिरपूर जैन येथे दिदींनी कोर्स घेतला, ज्याला आम्ही साप्ताहिक राजयोग कोर्स म्हणतो कोर्स म्हणतो तर तेव्हापासून वडिलांसोबत मला सुद्धा आवडायचं.
अच्छा. हा. ओके ओके. हम्म.
आणि जसं जसं सुट्टी असली, दिवाळी सुट्टी, उन्हाळा सुट्टी, तर ज्या विद्यालयाच्या ज्या दिदी आहेत भगिनी त्यांच्याकडे आम्ही जायचो.
हम्म. अच्छा.
आणि मग आम्ही त्यांच्यावर प्रभावित होऊन, फक्त प्रभावितच नाही तर बघा आत्मउन्नतीसाठी, जगकल्याणासाठी, जसं बघा मनुष्य जन्माला येतो जन्माला घालतो, पशु जन्माला येतात जन्माला घालतात, बरोबर आहे.
हा. हा. हम्म. हम्म.
हे एक फक्त आपला एक स्वार्थच आहे ना, परंतु परमार्थ कसा करावा है ना, परमार्थ कसा घडावा जो निस्वार्थपणे होईल, म्हणून आम्ही या मार्गाकडे वळलो आहे.
बरोबर आहे, एकदम बरोबर. स्वार्थच आहे शंभर टक्के. हम्म. हा. हम्म.
आणि उद्देश म्हणजे असा आहे की प्रत्येक मनुष्य आत्म्याला, जगातील संपूर्ण मनुष्य आत्म्याला हे परमात्म ज्ञान भेटावं, परमात्म्याची प्राप्ती व्हावी, मनशांती भेटावी आणि प्रत्येकाने आपल्या जीवनाचा उद्धार करावा.
हम्म. हम्म.
आणि जीवनाचा उद्धार करण्यासाठी हे ईश्वरीय परमात्मा ज्ञानच आवश्यक आहे, ज्याला आम्ही राजयोगाचं ज्ञान म्हणतो.
हम्म. म्हणजे तुम तुम्हाला याची जाणीव झाली आणि तुम्ही चौथीपासूनच
हो, ह्याच ज्ञानाचा अभ्यास करतो.
या मंडळींच्या संपर्कात होता.
हो,
मग दीदी तुमचं शिक्षण वगैरे किती झालं?
शिक्षण तसं ग्रॅज्युएशन झालं आहे,
ग्रॅज्युएशन झालं, बी ए.
बी ए ग्रॅज्युएशन बी ए.
अच्छा, म्हणजे दीदी ग्रॅज्युएट आहेत. दीदी या ग्रॅज्युएट आहेत, वेल एज्युकेटेड आहेत, थोडे थोडक्यात सांगायचं.
त्यानंतरही आम्ही
आणि त्यानंतरही त्यांनी हा रस्ता निवडलेला आहे.
त्यानंतरही आम्ही ब्रह्मकुमारी विद्यालयाचं जे spiritual व्हॅल्यू एज्युकेशन आहे त्यामध्ये सुद्धा बी ए केलं.
हा, ओके,
म्हणजे विद्यालयामध्ये सेवारत असतानाच केलं.
अच्छा. त्याच्यामध्ये हा मला मला आणखीन एक महत्वाची गोष्ट सांगायची की तुम्ही spiritual value
मॉरल व्हॅल्यू जे आहे, value education.
Value education यामधून ब्रह्मकुमारी मधून डिग्री घेऊ शकता. आणि ही डिग्री अशी आहे की याच्या याच्यामध्ये तुम्ही spiritual होता, adhyatmik होता. मग ही डिग्री जर तुमच्याकडे असेल आणि तुम्ही तिथे नोकरीसाठी गेला तर त्यांच्या असं लक्षात येते की हा व्यक्ती आधीच कसा आहे, तो खूप चांगला व्यक्ती आहे आणि त्यामध्ये तुम्हाला रिकमेंडेशन भेटतं नोकरीमध्ये. त्यामुळे तुम्ही जर कधी डिग्री झाला असाल किंवा डिग्री करायचा विचार करत असाल तर तुम्ही त्यासोबत ही spiritual व्हॅल्यू एज्युकेशन ची डिग्री सुद्धा करू शकता. पुढचा माझा प्रश्न आहे दीदी की मनुष्य के चौरासी जन्मों की अद्भुत कहाणी हे ते पुस्तकामध्ये आपण ऐक वाचलं होतं तुम्ही दिलेल्या माझ्या, तर ही काय नेमकी कहाणी हे आमच्या प्रेक्षकांना सांगा. चौऱ्याऐंशी जन्मांची अद्भुत कहाणी, ही कहाणी काय आहे?
तसं बघा, प्रत्येकाचा हा प्रत्येक मनुष्य आत्म्याचा हा पुनर्जन्म होतो.
शंभर टक्के. हा
मग इथे सांगितलं जातं की जो प्राचीन योग आहे है ना, जसं ज्यामध्ये आपण परमात्म ज्ञान, जसं इथे विद्यालयामध्ये बघा चार सब्जेक्ट आहे, ज्ञान, योग, धारणा आणि सेवा.
हा हम्म.
तर ज्ञान म्हणजे आपण कोण आहोत, कुठून आले आहोत, कुठे जायचं आहे किंवा आपल्या जीवनाचा उद्देश काय आहे, त्या साप्ताहिक पाठ्यक्रमामध्ये आम्ही शिकवतो.
हम्म. हम्म.
तर चौऱ्याऐंशी जन्म म्हणजे मॅक्झिमम चौऱ्याऐंशी जन्म जे satyug, त्रेता, द्वापार आणि कलियुग, म्हणजे satyug पासून जे आत्मे आलेले आहेत जन्म घेत, तर त्यांचे हे चौऱ्याऐंशी जन्म होतात.
ओके,
पहिला जन्म आहे देवी देवता म्हणून
तिथे हा सतयुगामध्ये.
सतयुगामध्ये.
हा
satyug त्रेता हे देवी देवतांचे युग म्हटलं आहे, म्हणजे म्हणजे ज्याला आपण स्वर्ग म्हणतो.
ओके. हा पुढे.
पुढचं ते ते देवी देवतां झालं, मग पुढे द्वापारामध्ये.
नंतर द्वापार आणि कलियुग मध्ये सुद्धा प्रत्येक मनुष्य आत्मा पुनर्जन्म घेतोच ना.
ओके. ते पुढचा प्रश्न माझा असा आहे की हे जे आम्ही मटेरियलिस्टिक जीवन जगतो, भौतिकवादी संसारिक माणसं आमच्यासारखी, <laughs> तर आमचे जे ध्येय आहे ती कुठेतरी फोर व्हीलर घेणे, टू व्हीलर वरून फोर व्हीलरवर येणे, फोर व्हीलर मध्ये पण आम्हाला समाधान होत नाही, त्याच्यापेक्षा भारी समोर येते दिसते, तसे आम्ही गुंतत जातो त्याच्यामध्ये. किंवा आम्हाला वावरं घ्यायची आहेत, घर बांधायचंय, घर असेल तर दुसरं बांधायचंय, ज्याचा ऑलरेडी महाल आहे तो म्हणतो त्याच्यापेक्षाही भारी महाल बांधायचंय, असे आम्ही गुंतत जातो. तसं या adhyatmik जीवनामध्ये तुमची काय ध्येय आहे?
तसे आमचे ध्येय म्हणजे आहे प्रत्येक मनुष्य आत्म्याला परमात्मा प्राप्ती व्हावी, प्रत्येकाच्या जीवनामध्ये सुख, शांती, प्रेम, आनंद, पवित्रता असावी.
हा हा
आणि ध्येय म्हणजे असं आहे की येणारा जो satyug आहे त्यासाठी प्रत्येकाने या ज्ञानाचा अभ्यास करून देवत्व पदाला प्राप्त करावं.
देवत्व पदाला प्राप्त करणं प्रत्येकाने, ते ते कसं होईल?
हो, तसं आपण गीतेमध्ये म्हटलंय बघा,
हा
भगवद्गीतेमध्ये की त्वमेव माताच पिता बंधू सखा स्वामी शिक्षक सद्गुरू.
हा हा
आणि शेवटी म्हटलं आहे विद्या द्रविणम मम देव देव.
हा
म्हणजे परमात्मा आपली मातपिता आहे, आपण आत्म्याची मातपिता परमात्मा आहे, बंधू सखा आहे, स्वामी शिक्षक सद्गुरू सुद्धा आहे.
हा बरोबर आहे. हा हम्म
मग सद्गुरू तो आहे, मग परमात्मा जो आपल्याला विद्या द्रविणम म्हटलं आपण मम देव देवम, म्हणजे परमात्मा जो आपल्याला विद्या देत आहे, हा जो राजयोगाचा आम्ही अभ्यास करत आहोत, मग या राजयोगाच्या विद्येद्वारे या देवत्व पदाला प्राप्त करणे.
हा हा ओके.
कारण येणारी दुनिया ही स्वर्ग आहे, स्वर्ग आहे.
अच्छा.
आणि श्रीकृष्ण, श्री राधे, श्री लक्ष्मी नारायण यांची ही दुनिया स्वर्ग या सृष्टीवर स्थापन होत आहे. त्यासाठीच हे विद्यालय कार्य करत आहे. म्हणजेच मनुष्यापासून देवता बनणे, जसं म्हटलं जातं
हा मग तुमचं ध्येय तेच आहे की तुम्हाला मनुष्यातून मनुष्याहून देवता बनायचंय,
देवता बनणे आणि प्रत्येक मनुष्य आत्म्याला हे ज्ञान भेटावं.
म्हणजे हे स्थूल शरीराने का कसं?
स्थूल शरीर नाही, आत्मिक रूपाने, आत्मिक रूपाने.
आत्मिक रूपाने.
जसं म्हटलं जातं नर ऐसी करणी करे जो श्री नारायण बने, नारी ऐसी करणी करे जो श्री लक्ष्मी बने.
तर मित्रांनो, आता आमचे प्रश्न जवळजवळ संपलेले आहेत. हा जो दिदींचा आपण मुलाखत घेतलेली आहे, दिदींचा इंटरव्ह्यू घेतलेला आहे, या इंटरव्ह्यूचा दुसरा पार्ट सुद्धा आपण घेणार आहोत. परंतु सध्या भरपूर उशीर झाला, दिदीला एक आवश्यक मीटिंग आहे जी त्यांच्या भगिनींसोबत त्यांची असते, त्यासाठी आपण आता हा कार्यक्रम इथं संपवणार आहोत. हा इंटरव्ह्यू तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही कधी ब्रह्मकुमारीच्या कुठल्या दिदीला भेटला आहात का, तुमचा संपर्क झालेला आहात का, किंवा माउंट आबूचा तुमचा अनुभव काय आहे, तुम्ही राजयोग शिबिर केलं आहे का, या संबंधी आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. धन्यवाद दिदी, खूप सुंदर वाटलं तुमच्याशी बोलून.
Om Shanti.
धन्यवाद.
Thank you.
Thank you. Om Shanti.